Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. म्हणूनच घरात आजी आजोबा असावेत. हिटरला हात लावायला गेला नातू, आजोबा धावत आले अन अंगावर काटा आणणारा व्हिडिओ आला समोर. जाणून घेऊया सोशल मीडियामध्ये व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओ बाबतीत बातमीत सविस्तर. सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मनोरंजन करणारे असतात, तर काही व्हिडिओ खूप काही शिकवणारे असतात. काही व्हिडिओ प्रेरणा देणारे असतात, तर काही व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. कधी सार्वजनिक ठिकाणचे तर कधी घरातील व्हिडिओ समोर येतात. सध्या असाच एक एका घरातील व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एका आजोबाने नातवाचा जीव वाचवला आहे. नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा समोरचा व्हिडिओ नीट व्यवस्थितपणे बघा. समोर जो व्हिडिओ स्क्रीनवरती तुम्ही आत्ता बघताय, या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक चिमुकला खेळताना दिसेल. खेळत खेळत तो एका स्विच बोर्डाकडे जातो आणि स्विच बोर्डच्या खाली हीटर लावलेल्या बादलीला स्पर्श करतो. हे आजोबाला दिसताच आजोबा धावत येतात आणि त्या चिमुकल्याला उचलतात. या दरम्यान त्यांचा तोल जातो आणि ते चिमुकल्याला घेऊन खाली पडतात. त्यांचा पडण्याचा आवाज ऐकून चिमुकल्याचे आई वडील बाहेर येतात. चिमुकल्याची आई बाळाला उचलून कडेवर घेते. त्यानंतर आजोबा चिमुकल्याच्या आई वडिलांना रागवताना दिसतात. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या आजोबांची तळमळ पाहून कोणीही भावूक होईल. घरात वृद्ध किंवा लोक वृद्ध लोक किंवा वडीलधारी ज्येष्ठ लोक का असावेत हे तुम्हाला आत्ता जो तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ बघताय त्यातून नक्कीच समजून येईल. इंस्टाग्राम या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, म्हणूनच घरात वडीलधारी मंडळी असावीत असं म्हणतात. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. यापूर्वीसुद्धा असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत.
पालकांच्या निष्काळजीपणामुळे चिमुकल्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. घरात किंवा घराबाहेर लहान मुलांकडे पालकांनी लक्ष देणं आवश्यक आहे. काही दिवसांपूर्वी असाच एक व्हिडिओ समोर आला होता. त्या व्हिडिओमध्ये पालकाच्या दुर्लक्षामुळे एक चिमुकला रस्ता क्रॉस करताना चारचाकीखाली आला होता. एकंदरीतच या व्हिडिओमधून एक मोठा संदेश हा देखील जातो की घरात आई वडील असायलाच हवे. आजी आजोबा असले तरच नातू नातवांवरती योग्य संस्कार होतात आणि त्यांची काळजी देखील योग्य प्रकारे घेतली जाते. असं जर प्रत्येकानेच घरातल्या आजी आजोबांना जपलं तर खरंच जगात वृद्धाश्रम नावाची संकल्पनाच राहणार नाही आणि ज्येष्ठ नागरिकांचा म्हणजेच सून सासू सासऱ्यांचा तिरस्कार करणार नाही. एकंदरीतच काय, निदान कमीत कमी स्वार्थ म्हणून तरी आपल्या चिमुकल्यांच्या देखभालीसाठी तरी आपल्या वडीलधाऱ्यांना जपा. चावडी न्यूजच्या माध्यमातून आम्ही देखील आवाहन करतो आहोत की घरात खरंच आजी आजोबा हवेतच, त्यांच्याशिवाय नातवांवरती खरे संस्कार होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, पालकांनी आपल्या चिमुकल्यांना नक्कीच जपायला हवं. अशा पद्धतीने हिटर लावणं हे चिमुकल्यांसाठी अत्यंत धोकादायक आणि जीव घेणं ठरू शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.